बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशीच एक नवा ट्विस्ट आलाय. मतदानानंतर पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे थेट काटेवाडीतल्या अजित पवारांच्या घरी गेल्या. सुप्रिया सुळेंनी अजित पवार यांच्या आई आशाताई यांची भेट घेतली. आपण आशा काकींचे आशीर्वाद घेण्यासाठी आल्याचे त्यांनी सांगितलं. तर सुप्रिया सुळे घरी आल्या तेव्हा आपण नव्हतो असं अजित पवार यांनी सांगितले. मात्र या भेटीमुळे बारामतीसह राज्यात जोरदार चर्चा सुरू झाली असून पुन्हा एकदा संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. बघूया त्याबद्दलचा एक Special Report. बारामतीत सुप्रिया सुळेंची मोहब्बत की दुकान. सुप्रिया सुळे थेट अजित पवारांच्या घरी. बारामतीच्या राजकारणात नवा ट्विस्ट. पवार विरुद्ध पवार संघर्षामुळे बारामतीच्या लढतीकडे केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर साऱ्या देशाचं लक्ष आहे. कारण पवार विरुद्ध पवार यांच्या लढतीमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडतात. याला मतदानाचा दिवसही अपवाद नाहीये. मतदान केल्यानंतर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे थेट अजित पवारांच्या काटेवाडीतल्या घरी पोहोचल्या आणि या भेटीची चर्चा अख्ख्या बारामतीत वाऱ्यासारखी पसरली. मात्र यामुळे केवळ बारामतीतच नव्हे तर साऱ्या महाराष्ट्रात संभ्रमाचं वातावरण पसरलंय. अजितदादांच्या घरात नेमकं काय घडलं ते सुप्रिया सुळेंच्या तोंडूनच ऐका.
मी अजित पवारांच्या घरी नव्हते गेले. माझ्या काकींचं, काका काकींचं घर आहे आणि आमच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे ते. एवढं माझ्या आईनी माझं केलंय तेवढ्या याच्यापेक्षा जास्त माझ्या सगळ्या काकींनी माझं केलंय. माझ्या आज सुमती काकी आल्या होत्या, सुमती काकी मतदानाला आल्या त्या, प्रताप काका आले, आशा काकी आज आल्या आहेत. मला कळलं म्हणून मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला.
तर या भेटीबाबत बोलले नसते ते अजितदादा कसले, अजितदादा काय म्हणाले तेही ऐका.
काकींना म्हणजे तुमच्या आईंना भेटण्यासाठी आल्या होत्या, तर तुम्ही घरामध्ये होता त्यावेळी तुमची भेट झाली?
नाही, मी नव्हतो.
तुम्हाला माहिती आहे त्या येऊन गेल्यात?
अच्छा, त्यांचं असं म्हणणं होतं की
तुम्हाला कळलं किंवा माहिती आहे त्या येऊन गेल्यात?
नाही हो, मला नाही माहिती.
नाही, माध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही अजित पवारांच्या घरी कसे काय आलात, तर त्यांचं उत्तर होतं की हे अजित पवारांचं घर नाही, आमचं घर आहे, मी पण इथे लहानाची मोठी झाली.
ठीक आहे, त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोलून दाखवलं, त्याच्यावर मला म्हणून प्रश्न कशाला विचार.
सुप्रिया सुळेंनी ही भेट कौटुंबिक असल्याचं म्हटलं असलं तरीही राजकीय दृष्टिकोनातून ही भेट मास्टर स्ट्रोक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिंतेत सापडलेल्या महायुतीच्या नेत्यांनी तातडीने यावर खुलासा केलाय आणि सुळेंची ही भावनिक खेळी असल्याचा निशाणा साधलाय.
निवडणुकीमध्ये काही भावनिक स्ट्रॅटेजीज असतात, त्यापैकी एक हा आहे. तथापि मी याच्यावर याकरता टिप्पणी करणार नाहीत की शेवटी शत्रू तर नाही आहेत, राजकीय विरोधकच आहेत आणि भाऊ बहीणच आहेत.
ताईंना चांगल्या पद्धतीने माहीत आहे, म्हणजे सुप्रिया ताईंना, की ही भेट जर घेतली तर मतदारांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करता येऊ शकतो. गेल्या 1.5 महिन्यापासून बारामती परिसरामध्ये आशाताई असताना त्यांना त्याची भेट का घ्यावी वाटली नाही, आशीर्वाद का घ्यावे वाटले नाहीत, हा सुद्धा बारामतीकरांना या निमित्तानं प्रश्न पडला असेल.
मतभेद असावेत, मनभेद नसावेत, नात्यामध्ये विभक्तता येऊ नये. हे पवार कुटुंब आहे, हे इकडचं उबाठाचं कुटुंब नाही. त्यांनी नाते जपलेत, यांनी नाते तोडलेत, हा दोघांमधला फरक आहे.
निवडणुकीनंतर पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा बारामतीसह राज्यातही वेळोवेळी रंगली आहे. आता सुप्रिया सुळे थेट अजित पवार यांच्याच घरी गेल्यामुळे आणखी वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत.
बारामतीच्या रिंगणात पहिल्यांदाच ननंद आणि भावजय अशी लढत होते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर पवार कुटुंबातही फूट पडली. कधीकाळी विरोधकांना भिडणारे कार्यकर्ते आता एकमेकांना भिडलेत. त्यामुळं पवार विरुद्ध पवार या संघर्षात सुप्रिया सुळे यांची मोहब्बत की दुकान चालणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam TV news, Baramati.